नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लोणावळ्याची फेमस मलाई चिक्की, एकदम खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणार अशी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, मलाई चिक्की बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 1 वाटी शेंगदाणे, त्यानंतर इथे मी घेतलेले आहे अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ, असं आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक अर्धी वाटी मलाई घेतलेली आहे, आपल्या घरचीच दुधावरची साय मी इथे काढून घेतलेली आहे. तर पहिलं आपल्याला काय करायचं आहे, आपण शेंगदाणे आहेत ते याच्यामध्ये भाजून घेणार आहोत. तर शेंगदाणे भाजताना ना आपल्याला कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत, कारण की शेंगदाण्यांचा जो कलर आहे ना तो आपल्याला चेंज नाही होऊन द्यायचा आहे, म्हणजे असे करपवायचे वगैरे नाही आहेत असे, तर आपल्याला असेच मस्त असे सफेद सफेदच राहिले पाहिजे असे भाजून घ्यायचे आहेत. पण ते भाजताना ना आपल्याला एकदम कमी गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. तर एक शेंगदाणे भाजण्यासाठी ना आपल्याला एक 15 ते 20 मिनटं लागतात आणि ते व्यवस्थित असे भाजूनसुद्धा होतात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे एक 15 मिनटं झालेली आहेत आणि मी छान असे शेंगदाणे इथे बघा भाजून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलरसुद्धा चेंज नाही झालेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा छान असे हे बघा भाजून झालेले आहेत. हे बघा, आता आपण हे काढून घेणार आहोत. आता शेंगदाणे आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, शेंगदाण्यांची सालं मी पूर्णपणे काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला मिक्सरमधून ना याचा कूट करून घ्यायचा आहे, एकदम बारीक असा. आता मी शेंगदाण्यांचा कूट करून घेते. तर हे बघा, इथे आपण करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता एकदम बारीक असंच आपल्या इथे करून घ्यायचं आहे. आता आपण चिक्की बनवण्यासाठी घेणार आहोत. हे बघा, इथे पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी इथे 2 चमचे तूप घेतले आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत गूळ आणि त्यानंतर साखरसुद्धा, कारण या मलाई चिक्कीमध्ये ना साखरसुद्धा वापरली जाते. जर तुम्हाला नसेल वापरायची तर तुम्ही 1 वाटी गूळसुद्धा घेऊ शकता, पण साखरसुद्धा घातली ना की एक वेगळीच टेस्ट येते या चिक्कीसाठी. त्यासाठी आपल्याला ह्याच्यामध्ये साखरसुद्धा घालायची आहे. आता आपल्याला पाक वगैरे नाही, पण साखर आणि गूळ हे व्यवस्थित असं आपल्याला विरघळून घ्यायचं आहे, एकदम मेल्ट करून घ्यायचं आहे.
एकदम मस्त आहे ही रेसिपी. आपल्याकडे शक्यतो अशी चिक्की नाही मिळत, ही लोणावळ्याची फेमस चिक्की आहे. हे बघा, इथे आपलं आता साखर आणि गूळ विरघळलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी घेतलेली मलाई. आणि ही जी आपण साय काढले ना ती सुद्धा आपल्याला फेटूनच घ्यायची आहे, म्हणजे त्याच्यामध्ये असे जाडसर वगैरे कण नको आहेत आपल्याला, ती फेटूनच आपल्याला अशी टाकायची आहे. आणि आता आपल्याला व्यवस्थित अशी ही याच्यामध्ये मिक्स करून सुद्धा घ्यायची आहे. आणि जी चिक्की आहे ना एक टेस्टला एकदम मस्त लागते, एकदम अगदी तुम्ही तोंडात टाकले ना तर ही विरघळते चिक्की, मस्त लागते एकदम. बऱ्याच प्रकारच्या चिक्क्या मिळतात, अशा नुसत्या शेंगदाण्यांचा कूटसुद्धा चिक्की मिळते आणि अशी मलाई चिक्कीसुद्धा मिळते. तुम्ही पाहू शकता आपले ते जी मलाई आपण टाकली ती व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. आता आपण जो शेंगदाण्यांचा कूट करून घेतलेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे कुठे गुठली वगैरे नाही ठेवायची आपल्याला, व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जरी हे आत्ता पातळ दिसत असले ना तरी ते नंतर जाडसर होणार आहे, त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरच ही प्रोसेस करून घ्यायची आहे. सतत आपल्याला असं हलवत राहायचं आहे, जोपर्यंत याचा एक छान असा गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला असंच ढवळत राहायचं आहे. हे बघा, एक 5-7 मिनटं लागतात पण व्यवस्थित असा हा गोळा तयार होतो. हे बघा, तुम्ही पाहू शकता एक 5-7 मिनटं झाले फक्त, तुम्ही पाहू शकता मस्त असा गोळा इथे तयार झालेला आहे. आणि आपल्याला असंच हवं आहे बॅटर. हे बघा, आता हे आपलं इथे रेडी झालेलं आहे. आता आपण काढून घेणार आहोत. तर इथे ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण चिक्कीचं याच्यामध्ये ओतणार आहोत. हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला छान असं थापून घ्यायचं आहे. आता हाताने आपण थापलं तर आपल्याला ते गरम लागेल, चटके बसतील. त्यासाठी बघा इथे मी एका कालत्याला तेल लावून घेतलं आहे आणि त्याने असं बघा इझी असं थापलं जातं आहे. आणि चिक्की आहे ना ही थोडी जाडच असते, त्यासाठी आपल्याला थोडी जाडसर अशीच ठेवायची आहे ही. बघा मस्त अशी थापली जाते.
इथे व्यवस्थित असे मी थापून घेतले, साधारण आकार दिलेला आहे चौकोनी असा थोडाफार. आता ही आपल्याला ना पूर्णपणे सेट होण्यासाठी ठेवून द्यायची आहे, पण त्याच्या आधी ना आपल्याला त्याला कट मारून घ्यायचे, म्हणजे नंतर नाही मारता येणार, त्यासाठी गरम आहे तोवरच आपल्याला असे कट्स मारायचे आहेत, पण ते पूर्ण नाही मारायचे आहेत आपल्याला, तशा वरचेवर असेच कट्स मारून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे तुम्हाला जसे छोटे मोठे हवेत ना तसे मारून घ्या. हे बघा आपले मस्त कट्स मारून झालेले आहेत. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. ते बघा इथे आपले 1-2 तास झालेले आहेत आणि 2 तासामध्ये आपली चिक्की आहे ना ही पूर्णपणे थंड झालेली आहे. आता मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा पाहू शकता मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे नाही बघा पाहू शकता, कुठेही अशी चिकट वगैरे नाही झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे. आणि खरं सांगते खाल्लीत ना तर अगदी तोंडात विरघळते चिक्की. बघा आता सर्व मी ना आता चिक्क्या काढून घेते. तर पाहू शकता तुमची आपली लोणालीची फेमस मलाई चिक्की घरच्या घरी कमी साहित्यात इथे तयार झालेली आहे, एकदम खुसखुशीत. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा मस्त झालेलं आहे एकदम. हे बघा पाहू शकता किती छान दिसते एकदम. तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.